नमस्कार मित्रांनो, राज्यात पुन्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला असून मनोज जरांगे पाटील यांना उपोषणाला बसून सहा दिवस झाले आहेत आणि आज त्यांची तब्येत अचानक खालावली असून सुद्धा सरकार त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. चला तर जाणून घेऊया काय आहे प्रकरण. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मनोज जरांगे पाटील सतरा दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. जरांगे यांची प्रकृती खालावत चालल्याने राज्यभरातील मराठा समाज आक्रमक झाला असून आज मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाजाने रस्ता रोको केल्याप्रकरणी आता पोलिसांनी मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असून दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत चालली आहे. त्यांचं उपोषण तात्काळ संपावं या दृष्टीने सरकारने पावलं उचलावीत या मागणीसाठी पुण्यावरून सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईत दाखल झाले आहेत. आज त्यांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांची भेट अपेक्षित आहे.